स्पष्ट बहुमतानंतर ही राज्यातली सत्ता स्थापना चांगलीच रखडली आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेने गृह खात्याचा आग्रह धरल्यानं भाजपसाठी गोष्टी थोड्या कॉम्प्लिकेटेड झाल्याचं कळतंय. तर भाजपा महाराष्ट्रासाठी कोणत्या नेत्याचा चेहरा फायनल करते यावर शिंदेंच्या शिवसेनेची राजकीय भूमिका ठरणार असल्याचं कळतंय.
राज्यात मुख्यमंत्री कोण होणार यावर शिंदेंच्या शिवसेनेची सगळी राजकीय गणितं अवलंबून असतील अशी माहिती आहे. त्यामुळे भाजपचा गटनेता कोण असेल याची उत्सुकता राजकीय वर्तुळात शिगेला पोहोचली आहे. भाजपनं राज्यात नेतृत्व बदल केला तर महायुतीतला प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेनेचीही समीकरणं बदलतील असा अंदाज आहे. कारण राज्यातल्या मुख्यमंत्री पदाच्या नावानंतरच eknath shinde हे राज्यात कोणती जबाबदारी स्वीकारणार याचं उत्तर मिळू शकतं. सध्या एकनाथ शिंदेंची नेमकी भूमिका काय याचा थांगपत्ता लागत नाहीये. सत्ता स्थापनेच्या धावपळीत त्यांनी दरेगाव गाठल्यानं ते मीडियापासूनही दूर गेले. शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं असा सेनेच्या काही नेत्यांचा सध्याचा आग्रह दिसतोय. पण devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यास eknath shinde त्यांच्यासोबत उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी घेण्याची शक्यता कमी आहे. अशा स्थितीत उपमुख्यमंत्रीपदासाठी शिवसेनेतल्याच काही वरिष्ठ नेत्यांची नावं चर्चेत आहेत, ज्यात गुलाबराव पाटील, उदय सामंत, शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांच्या नावांचा समावेश आहे. त्यामुळे eknath shinde स्वतः उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतात की दुसरा पर्याय निवडतात याचे जोरदार अंदाज बांधले जाऊ लागलेत.
भारतीय जनता पार्टीने राज्यामध्ये नेतृत्व बदल करण्याचा निर्णय घेतला तर सत्तेची समीकरणं बदलू शकतात आणि त्याचा सगळ्यात पहिला मोठा परिणाम दिसू शकतो तो त्यांची जी महायुती आहे त्याच्यामध्ये. कारण या महायुतीमध्ये असलेले अजित पवार हे राज्याचे पुन्हा उपमुख्यमंत्री होतील अशी शक्यता आहे. शिवाय स्वतः eknath shinde किंवा समजा त्यांच्या वतीनं अन्य कोणी आला तरी गेली काही वर्ष devendra fadnavis यांच्याशी असलेलं त्यांचं ट्युनिंग अतिशय महत्त्वाचं आहे.
एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदासाठी पक्षातल्या दुसऱ्या नेत्याला संधी द्यायची ठरवली तर परिस्थिती आणखी वेगळी असेल. अशा स्थितीत शिंदे स्वतः पक्ष संघटनेच्या बळकटीसाठी मंत्रिमंडळाच्या बाहेर राहतील किंवा नगरविकास मंत्रीपद स्वीकारतील असा अंदाज आहे. पण या पर्यायांची शक्यता फारच कमी असल्याचं जाणकारांना वाटतं. शिंदे आणि त्यांच्या पक्षाची अपेक्षा ही गृहमंत्रीपदाची आहे, पण भाजप हे खातं सहजासहजी सोडण्याची शक्यता फारच कमी दिसतेय.
नवीन आलेल्या व्यक्तीला समजा तो अतिशय म्हणजे राज्याच्या राजकारणात नवखा असेल तर मग त्याला हे सगळं समजून घ्यावं लागेल. शिवाय समजा राज्याच्या राजकारणातला असला तरी की ज्यांनी उच्च पदावर काम केलं आहे त्यांचे एक आपापसातली जी एक समंजसपणा असतो तो यायला थोडा वेळ लागतो. त्यामुळं सत्ता समीकरणामध्ये जर राज्यात बदल झाला तर सत्ता समीकरण आहे तेच जरी ठेवलं पण नेतृत्व बदल केला तर मग मात्र काही बदल निश्चित दिसतात.
सत्ता स्थापनेत भाजपचा निश्चितच अप्पर हँड असेल, पण लोकसभेतल्या खासदारांच्या समीकरणांचा विचार करता भाजप शिंदेंना फार नाराज करण्याच्या मोडमध्येही नसेल. सध्या एकनाथ शिंदेंनी आपली सगळी बार्गेनिंग पॉवर पणाला लावली आहे. त्यामुळे राज्यातला भाजपचा पुढचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण यावरती शिंदेंची भूमिकाही ठरेल हे निश्चित आहे. Bureau report, news eighteen Lokmat.